मुंबईतील बहुचर्चित कीर्ती व्यास हत्या प्रकरणात सत्र न्यायालयाने निकाल दिला. न्यायालयाने तिचे सहकारी सिद्धेश ताम्हणकर आणि खुशी सजवानी या दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. अंधेरीतील बिब्लंट सलूनमध्ये हे तिघेही काम करत होते. कीर्तीच्या हत्या प्रकरणात सोमवारी न्यायालयाने दोषी ठरवलं होतं. मुंबईतील एका प्रसिद्ध सलून ब्रँडमध्ये कीर्ती व्यास मॅनेजर पदावर काम करत होती. आरोपी सिद्धेश आणि खुशीही तिथेच काम करत होते. खराब परफॉर्म खराब परफॉर्मन्सबद्दल मॅनेजर कीर्तीने सिद्धेशला एका महिन्याची नोटीस दिली होती. याचा राग मनात धरून सिद्धेशने खुशीच्या मदतीने चालत्या गाडीत कीर्तीची हत्या केली होती. या हत्येचा तपास करताना पोलिसांनी C C T V footage तपासले होते. त्यात सिद्धेश कीर्तीच्या घराजवळ दिसून आला होता. त्यानंतर या हत्येचं भिंग फुटलं. मात्र शोध घेऊन वडाळ्या खाडीत टाकलेला कीर्तीचा मृतदेह सापडलाच नाहीये. कीर्ती व्यास सोळा मार्च दोन हजार अठरा रोजी दक्षिण मुंबईतील तिच्या राहत्या घरातून कामावर गेल्यानंतर बेपत्ता झाली होती. बेपत्ता होऊन दोन महिने झाल्यानंतर कीर्तीचा तपास लागला नव्हता. या दोन महिन्यानंतर पोलिसांनी तिच्या दोन सहकाऱ्यांनी तिची हत्या केल्याचा दावा केला होता. कीर्तीचा मृतदेह कधीही सापडला नाही, पण फिर्यादीने दावा केला होता की कामाच्या ठिकाणी तिच्या सहकाऱ्यांशी वाद झाला होता, त्यातून काहीतरी घातपात झाला होता. मात्र सिद्धेश ताम्हणकर आणि खुशी सहजवानी यांनी सुरुवातीला याबाबत नकार दिला होता. मात्र पुराव्यांवरून पोलिसांनी दोघांनाही अटक केली होती. आज या प्रकरणाचा निकाल लागला असून मुंबईच्या सत्र न्यायालयाने दोन्ही सहकाऱ्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांनी कीर्तीच्या हत्येचा कट रचला होता. सिद्धेश आणि खुशी हे दोघे मिळून कारने कीर्तीच्या घरी गेले आणि तिला घरातून सोबत घेतलं. ठरल्याप्रमाणे त्यांनी कीर्तीला कारमध्ये बसवलं. त्यानंतर सिद्धेशने कीर्तीला नोटीस परत घेण्यास सांगितलं, पण कीर्तीने त्याला नकार दिला. यानंतर सिद्धेशने कीर्तीची हत्या केली.